श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, उद्या आहे शनी जयंती, म्हणजेच उद्या गुरुवार आहे आणि उद्याच आपल्याला सर्वांना शनी जयंती साजरी करायची आहे. शनी जयंती हा जो दिवस असतो तर तो शनी जयंती किंवा शनीश्वर जयंती किंवा शनीश्वर अमावस्या अशा वेगवेगळ्या नावांनी आपल्या हिंदू धर्मामध्ये ओळखला जातो. भगवान शनिदेव जे आहेत तर ते सूर्यदेवाचे पुत्र आहेत. शनिदेवाला कर्माचे फल देणारे न्यायदेवता मानले जाते. म्हणजेच शनिदेव प्रत्येक मनुष्याला त्याच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फळ देत असतो. शनी जयंतीची जी तिथी आहे तर तिची प्रारंभ जो आहे तर तो अमावस्येचा पाच जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर अमावस्या तिथीची समाप्ती ही सहा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. शनी जयंती ही सूर्यपुत्र शनिदेवाची जयंती म्हणून साजरी केली जाते. पंचांगानुसार शनी जयंती दरवर्षी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरी केली जाते. हा दिवस आहे सहा जूनचा, म्हणजेच गुरुवारचा, उद्याचा. भगवान शनिदेव हे सूर्यदेवाचे पुत्र असून छायादेवी आणि यम व यमुना ह्या त्यांचे भावंड आहेत. शनी जयंतीला भगवान शनी पूजन करणे कल्याणकारी मानलं जातं. शनिदेवाची पूजा किंवा शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी शनी जयंतीच्या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन शनिदेवासमोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून धूप दाखवावे. आता शनिदेवाच्या मूर्तीला पंचगव्य किंवा पंचामृत अत्तर लावून स्नान घालावे. शनीला काजळ, अबीर, गुलाल इत्यादी अर्पण करून निळी फुलंसुद्धा अर्पण करावी. शनिदेवाला इमरती किंवा तेलापासून बनवलेली मिठाई प्रसाद म्हणून अर्पण करावी. पंचोपचार पूजा झाल्यानंतर शनी मंत्राची एक माळ जप करावा. जपमाळ जपल्यानंतर शनी चालिसाचं पठण करावं. शेवटी शनिदेवाची आरती करून पूजा पूर्ण करावी. शनी जयंतीचं जे महत्त्व आहे तर शनिदेव जे आहे तर ते नवग्रहांमध्ये भगवान शनिदेवांचे प्रथम स्थान आहे, ज्याला न्यायाधीश मानले जाते आणि सर्व नवग्रहांमध्ये शनी हा सर्वात संथ गतीने चालणारा ग्रह आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीच्या अशुभ ग्रहांमुळे त्याला पापी ग्रह म्हटले जाते. मकर आणि कुंभ राशींचा स्वामी शनी देव आहेत. क्रूर ग्रह म्हणून ओळखला जाणारा शनिदेव काळ्या रंगाचा असून त्याच्याकडे एकूण नऊ वाहने आहेत. असे मानले जाते की जर शनीची दृष्टी एखाद्या व्यक्तीवर पडली तर सामान्य परिस्थितीतही ती व्यक्ती अशुभ ठरते. परंतु शनिदेव नेहमी लोकांचे वाईट करत नाहीत. शनिदेवाची कृपा एखाद्या व्यक्तीला गरिबातून राजा बनवू शकते.
शनी जयंतीच्या दिवशी खऱ्या मनाने पूजा करणाऱ्याला शनिदेवाची कृपा लवकर प्राप्त होते. शनी जयंती जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. ज्यांनी कठोर परिश्रम, शिस्त आणि प्रामाणिकपणे आपल्या जीवनात तपश्चर्या आणि संघर्ष केला आहे त्यांना न्यायाची देवता शनिदेव नक्कीच यश देतात. असं मानलं जातं की जर जन्मपत्रिकेत शनी अशुभ स्थितीत असेल तर शनी साडेसाती किंवा ढय्या दरम्यान अनेक संकटांचा सामना करावा लागतो. शनिदेव जे आहेत तर ते वेगवेगळ्या नावांनी ओळखले जातात, ज्यामध्ये सौरी, मंदा, नील, यम, कपिलक्षा, छठा सोनू इत्यादी नावाने ओळखले जातात. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात एकदा शनिदेवाच्या साडेसातीला सामोरे जावे लागते. अशा स्थितीत शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फळ देतात. या दिवशी पूजा केल्याने शनिदेव तुमच्यावर आशीर्वाद देतील, त्यामुळे तुम्हाला यश मिळण्यास मदत होईल आणि दुःख आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. म्हणूनच लोक हिंदू देव भगवान शनिदेवाची पूजा करतात, त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना करतात, जेणेकरून शनीचा वाईट प्रभाव त्यांच्या जीवनातून कमी होईल. साडेसाती असलेल्यांनी शनिदेवाची नित्य पूजा करावी. शनी जयंतीच्या दिवशी उपवास किंवा शनी मंदिरात जाऊन भाविकांनी सौभाग्यासाठी किंवा आर्थिक प्रगतीसाठी प्रार्थना करावी. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाशी संबंधित वस्तू जसे काळे तीळ, काळे वस्त्र, मोहरीचे तेल, त्याच्याच नंतर उडीद डाळ, तर हे सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या दान कराव्या. या दिवशी शनिदेवाचे उपासक भगवान शिव यांना काळे तीळ मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. या दिवशी शनिदेवांसह हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनी जयंतीला शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान करून शनिदेवाची पूजा करावी. एका वाटीत मोहरीचे तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा बघून तेलासह वाटी शनी मंदिरात दान करावी. शनी जयंतीला आणि अमावस्येला आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाचं स्थान आहे. तर अमावस्येच्या दिवशी आणि शनी जयंतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर त्यावेळेस आपल्या मनातील जे काही वाईट विचार, वाईट कर्म, वाईट पाप, वाईट भोग जे आपले आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर काही ग्रहांचा जो दुष्परिणाम आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. आता गुरुवार असेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकत असतो आणि त्याने आंघोळ करत असतो. शनिवारी आपण काळे तीळ टाकून आंघोळ करत असतो. सोमवारी आपण कच्चं दूध टाकून आंघोळ करत असतो. आता प्रत्येक दिवसाचं हे वेगवेगळं महत्त्व आहे, पण अमावस्येला आणि अमावस्येच्या दिवशी ज्यावेळेस शनी जयंती येते तर त्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू प्रामुख्याने जर आपण टाकल्या तर आपल्या जीवनातला जो शनी, राहू, केतू कुठेतरी आपल्याला त्रास देत आहे तो ते शांत होतील. त्याचबरोबर घरातील करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य संपून आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होतील. आणि बघा, जे काही पितृदोषाचे जे त्रास आपल्याला होत आहेत तर ते त्राससुद्धा आपले नष्ट होतील. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ज्यावेळेस तुम्ही सकाळी आंघोळीसाठी जाणार असाल ना तर त्यावेळेस तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला चिमूटभर जे खडे मीठ असतं बघा, तर ते खडे मीठ आणि थोडेसे काळे तीळ आणि काळे उडीद या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. आता सर्वांनाच माहीत आहेत ह्या वस्तू शनिदेवाच्या अतिशय प्रिय वस्तू आहेत. मीठ, काळे तीळ, काळे उडीद जे असतात तर ते आपण शनिदेवाला समर्पित करत असतो, अर्पण करत असतो. याने शनीचा जो काही वाईट दुष्परिणाम आहे, वाईट प्रभाव आपल्या जीवनावरती आहे तर तो सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर त्यासाठी या वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. आता यातली एखादी वस्तू जर तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या टाका. जीवनात जो काही पितृदोष आहे, पितृदोषामुळे काय होतं की अनेक अडचणी, संकटे, दुःख आपल्याला त्रास देत असतात. घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. घरामध्ये कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार आहात हे पाणी टाकून, तर त्यावेळेस तुम्हाला ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्ही जप जर केला तर कितीही वाईट संकट असू द्या, त्याचबरोबर कोणत्याही ग्रहांचा त्रास असू द्या तर तो दूर होतो. जीवनातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्य संपून आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर जो काही पितृदोषाचा तास त्रास आहे, करणे बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, हाय श्राप, तर ते सर्व दूर होत असतात. तर नक्की ह्या ज्या गोष्टी आहेत शनी जयंतीच्या ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या पाळा आणि त्या नुसारच तुम्ही तुमचं जे काही शनी जयंतीची साजरी करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.